ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खूनी हल्ल्यानंतर मोठे तळे परिसरात वाहनांची तोडफोड, मारहाणीत दोघे जखमी, गावभाग पोलिसात गुन्हा दाखल. इचलकरंजी वेताळपेठेतील एका तरुणावर झालेल्या खुनी हल्ल्यानंतर तरुणाच्या जमावाने मोठे तळे परिसरातील पोवार गल्लीत वाहनाची तोडफोड केली. मारहाणीत दोघे जण जखमी झाले आहेत. याबाबत गावभाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे.
गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या वेताळपेठ येथे शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास रोहन पारसे या तरुणावर जीवघेणा हल्ला झाला होता. याचे पडसाद पोलीस उपाधीक्षक कार्यालयाच्या मागे असणाऱ्या पोवार गल्लीमध्ये उमटले. रात्री उशिरा काही तरुणाच्या टोळक्यांनी गल्लीमध्ये घुसत हातातील लाठ्या काट्यांनी वाहनांची तोडफोड करत दहशत माजवली. यामध्ये हेरवाडे पिता पुत्रांच्या 2 रिक्षा व एक मोटरसायकल फोडण्यात आली असून यामध्ये सुमारे 65,000चं नुकसान झालं आहे. तोडफोडीस मज्जाव करणाऱ्या हरी हेरवाडे आणि प्रसाद शिंदे यांनाही मारहाण करत जखमी केलं. या प्रकरणी हरी हेरवाडे यांनी गावभाग पोलीस ठाण्यामध्ये इंद्रसिंग गोसावी, जेकब तडाखे, आकाश तडाखे, आर्यन वाघमारे यांच्यासह 10 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून हल्लेखोरांपैकी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते. दरम्यान खुनी हल्ल्यातील जखमी पारसे याला सांगली येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं असून रात्री उशिरापर्यंत पारसे यांच्यावरील खुनी हल्ल्याबाबत कोणतीही नोंद झालेली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.